कोल्हापुरातील माऊली चौक ते गोखले कॉलेजपर्यंतचा रस्ता शंभर कोटी रुपयांच्या योजनेतून करण्यात येतोय. हा रस्ता करताना रस्त्याच्या दुतर्फा पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी गटारी करायच्या आहेत, पण ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं गटारी बसवण्याचं काम सुरू केलंय. ज्या बाजूला उतार आहे त्या बाजूला गटारीचा उतार ठेवण्याऐवजी विरुद्ध बाजूला गटारीचा ढाळ केला जातोय. चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेलं गटारीचं काम थांबवावं अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था भीषण झाल्यानं राज्य शासनानं सोळा प्रमुख रस्ते करण्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीतून माऊली चौक ते गोखले कॉलेजपर्यंतचा रस्ता करण्यात येतोय. रस्त्याचं डांबरीकरण झालंय. आता रस्त्याच्या दोन्ही बाजूला पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी गटारी बसवण्याचं काम सुरू आहे. पण हे काम अत्यंत चुकीच्या पद्धतीनं होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. वास्तविक राजारामपुरीतील माऊली चौकाकडून गोखले कॉलेजपर्यंत रस्त्याला नैसर्गिक उतार आहे. गटारी बांधताना नैसर्गिक उताराच्या दिशेनं ढाळ ठेवणं अपेक्षित आहे, पण ठेकेदारानं कुणाच्या तरी सांगण्यावरून एक झाडमध्ये येत असल्याचं कारण देत चक्क नैसर्गिक उताराच्या विरुद्ध बाजूला गटारीचा ढाळ ठेवलाय. स्थानिक नागरिकांनी ठेकेदाराला सांगूनही उताराच्या विरुद्ध दिशेनं गटारीचा ढाळ ठेवण्याचा हा प्रकार हास्यास्पद आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकातून या कामाला विरोध होतोय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर ते सुद्धा दुर्लक्ष करतायत. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होतोय.
शंभर कोटीमध्ये हा रस्ता जवळजवळ आठ कोटीपर्यंत याचं बजेट आहे. तर ज्यावेळी तुम्ही गटर करणार होता त्यावेळेला त्यामध्ये येणारी झाडं, त्यामध्ये येणारे असतील तर एम एस सी बीचे डाम, या सगळ्याचा पहिल्यांदाच विचार करायला हवा होता. आता मध्ये झाड येते, मग तिथनं ते थांबवलं आहे आणि तिथनं उलटं आम्ही करालो आहे, असं जर का झालं तर हे जगातलं आठवं आश्चर्य होईल. ढाळाच्या उलट्या जर का तुमचं पाण्याचा ढाळ आहे, नॅचरल ढाळ आहे, त्या ढाळाच्या उलटा जाऊन आपण गटारीचं पाणी काढालो आहे, हे कितपत शक्य आणि कितपत प्रॅक्टिकल होणार आहे याचा इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून विचार करणं आवश्यक आहे. परत हे काय काम परत प-, दहावीस वर्ष तरी होईल असं आम्हाला वाटत नाही. आत्ताच झाले जवळजवळ पंचवीस वर्षांतर कोल्हापुरात रस्त्याची कामं चालू झाली आहेत आणि ती पण जर का अशा निकृष्ट दर्जाची झाली तर या रस्त्याची क्वालिटी काय राहील याचा सर्वांनी विचार करायला पाहिजे.